भाजपमध्ये आजवर आपण निष्ठेनं काम केलं, तसंच जनमानसातील स्वच्छ प्रतिमा याचा विचार करून पक्षानं आपल्याला कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी द्यावी अशी मागणी आपण खासदार dhananjay mahadik यांच्यासह सर्व प्रमुख नेत्यांकडे केली आहे, अशी माहिती पक्षाचे कोल्हापूर महानगरपालिका उपाध्यक्ष आणि माजी नगरसेवक अजित ठाणेकर यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना दिली. पक्ष नेतृत्वाकडून ही मागणी अमान्य झाली तरी आपण कोणताही वेगळा विचार करणार नाही, तसंच पक्षशिस्त मोडणार नाही, असंही ठाणेकर यांनी स्पष्ट केलं. राज्यातील विधानसभा निवडणुकीसंबंधीची घोषणा आणि आचारसंहिता दसऱ्यानंतर लागू होण्याची शक्यता आहे. सर्वच पक्षात इच्छुकांची संख्या वाढत आहे, त्याला भाजपसुद्धा अपवाद नाही. आज या पक्षाचे माजी नगरसेवक आणि कोल्हापूर महानगरपालिका जिल्हा उपाध्यक्ष अजित ठाणेकर यांनी पत्रकार परिषद घेऊन उमेदवारीची मागणी केली. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी येतोय, मात्र त्याचा योग्य वापर होत नसल्याचं दिसून येतंय. यातून कोल्हापूर शहर आणि जिल्हा विकासाच्या मुख्य प्रवाहात दिसत नाही असं आपलं मत आहे. त्यातून शहराच्या सर्वांगीण विकासाचं व्हिजन घेऊन आपण कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहोत. ही उमेदवारी आपल्याला मिळावी अशी मागणी आपण नामदार चंद्रकांतदादा पाटील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार dhananjay mahadik, प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह प्रमुख नेत्यांकडे लेखी मागणी केली आहे, असं अजित ठाणेकर यांनी स्पष्ट केलं.
संघटनात्मक काम असेल आणि निष्ठेनं केलेलं काम असेल, ह्या जोरावर पक्षानं मला तिकीट द्यावं अशी मी पक्षाकडं विनंती केलेली आहे. कोल्हापूर उत्तर मतदारसंघातून आगामी विधानसभेसाठी पक्षानं मला तिकीट द्यावं अशी मी विनंती केलेली आहे.
पक्षातील सर्व ज्येष्ठ नेते आपल्या मागणीचा सकारात्मकपणे विचार करतील आणि आपल्याला ही उमेदवारी मिळेल असा दावा अजित ठाणेकर यांनी केलाय. मात्र पक्षानं उमेदवारी दिली नाही तरी आपण कोणताही वेगळा विचार करणार नाही किंवा पक्षशिस्त मोडणार नाही असा खुलासा ठाणेकर यांनी केलाय. यावेळी माजी नगरसेवक चंद्रकांत घाटगे, विजयसिंह खाडे पाटील, प्रदीप उल्पे उपस्थित होते.